शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर हे संस्थापक अध्यक्ष असलेल्या सावतानगर येथील श्री साई समर्थ नागरी सहकारी पतसंस्थेची अठरावी वार्षिक सर्वसाधारण सभा स्वतंत्रवीर सावरकर सभागृहात संपन्न झाली. खेळीमेळीच्या वातावरणात झालेल्या या पतसंस्थेच्या सर्वसाधारण सभेची सुरुवात प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्वांचा सत्कारही करण्यात आला. या सर्वसाधारण वार्षिक सभेत सभेवर ठेवण्यात आलेल्या सर्व सहा विषयांना उपस्थित सभासदांच्या सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. या बैठकीत विषय पत्रिकेवरील सर्व सहा विषयांना एकामताने मंजुरी देण्यात आली असून संस्थेचे भाग भांडवल दोन कोटी असून बँकेच्या ठेवी तेवीस कोटी चार लाख अडोतीस हजार सातशे सव्वीस रुपये इतके आहे. पतसंस्थेला मागील आर्थिक वर्षात बासष्ट लाख पंचवीस हजार सहाशे सत्तावन्न रुपये इतका नफा झाला. लेखा परीक्षणात पतसंस्थेला अ वर्ग मिळाला आहे. यावेळी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर बडगुजर यांनी सभासदांसमोर पतसंस्था उभारणीचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना अध्यक्ष होळकर आणि सुधाकर बडगुजर यांनी समर्पक उत्तरे दिली.
श्री साई समर्थ नागरिक पतसंस्थेची अठरावी सर्वसाधारण सभा कॉर्टर हॉलमध्ये खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संस्थापक अध्यक्ष भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सर्व सभा पार पडली. तसेच संचालक मंडळाच्या सर्वांशी विचारविनिमय करून अजून बँकेमध्ये काय काय सभासदांसाठी आपल्याला उपाययोजना करता येतील ते आम्ही संचालक मंडळ मीटिंग मध्ये बोर्डवर ठेवून आणि ते निर्णय घेऊ. बँक आपली खूप चांगली आहे. दोन हजार सहाला हे रोपटं लावलं होतं. आज एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीने बँक चालू आहे आणि प्रत्येक वर्षी बँकेला ऑडिट झाल्यानंतर जे ए वर्ग मिळायला पाहिजे तो ए वर्ग मिळतो.
अठरा वर्ष पूर्ण झाले आणि प्रत्येक वर्षी सर्वसाधारण सभा ही घ्यावीच लागते आणि त्यामध्ये वर्षभरात केलेलं काम जनतेसमोर ठेवावं लागतं आणि जनतेच्या काही समस्या असतात त्या ऐकून घ्यावे लागतात. त्यामुळे सर्व सभासद या ठिकाणी एकत्र आले. सर्वसाधारण सभा झाली. समस्या कुठल्याही बाबतीमध्ये या ठिकाणी उपस्थित केले गेले नाही आणि जो संस्थेचा कारभार जो चाललेला आहे, कर्मचारी असतील, संस्थापक मंडळ असेल, निश्चितपणाने चांगलं काम करतायत. यामध्ये ठेवीमध्ये भरमसाठ वाढ झाली, कर्ज रूपात या ठिकाणी निधी वितरित झाला, स्वतःच भाग भांडवल साधारणतः साडेदहा अकरा कोटीपर्यंत गेलं. ही आनंदाची बाब आहे. सभासद सर्व खुश आहेत आणि चांगल्या प्रगतीच्या दिशेने संस्था जाते, सामाजिक कार्यामध्ये भाग घेते. अनेक सामाजिक कार्यामध्ये आरोग्य असेल, वैद्यकीय असेल, या सेवा क्षेत्रामध्ये काम करण्याची संस्थेची इच्छा आहे, मंडळ संचालक मंडळाची इच्छा आहे. यापुढे मला असं वाटतं ते निश्चितपणाने करूया. निश्चित पूर्ण नाशिक पश्चिम विधानसभेमध्ये सर्वांची मागणीच ती आहे की विधानसभेमध्ये जाऊन त्या लोकशाही पद्धतीने जे लोकसेवकाचे कामं असतात ती करण्याची जबाबदारी निश्चितपणाने लोकप्रतिनिधीवर असते. पण लोकप्रतिनिधी आतापर्यंत दहा वर्षापासून कुठेही दिसला नाही, प्रकल्प आणले नाही, रोजगार निर्मिती केले नाही, बंद कारखाने चालू केले नाहीत, अशा अनेक अडचणी या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे लोकांची साहजिकच भावना आहे की सुधाकर बडगुजरांनी विधानसभेमध्ये जावं आणि त्यांनी उमेदवारी करावी आणि निश्चित निश्चितपणाने मतदारांचा जो वाढता पाठिंबा दिसतोय तो निश्चितपणाने फार मोठ्या प्रमाणावर आहे. आणि मला असं वाटतं त्या विधानसभेमध्ये ज्यावेळेस आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय संजय राऊत साहेब ज्यावेळेस नाशिकमध्ये आले तेव्हापासूनच मला सांगितलं की तुम्ही तयारीला लागा आणि त्या दृष्टीने मी तयारी करतोय आणि त्या निश्चितपणाने विजयाच्या दिशेने माझी वाटचाल चालू.
यावेळी श्री साई समर्थ नागरी सहकारी पतसंस्थेचे विद्यमान अध्यक्ष सुरेश होळकर, उपाध्यक्ष केदारनाथ जगताप, सेक्रेटरी संगीता साळुंके, संचालक आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, गोपी गिलबिले, बापू पगार, महारू निकम, मोतीराम दराडे, गोविंद ठाकूर, संचालिका माजी नगरसेविका हर्षा बडगुजर, मंगला बडगुजर, तज्ज्ञ संचालक जगन्नाथ कुरे यांच्यासह पतसंस्थेचे सभासद आणि हितचिंतक या पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला अल्पबचत प्रतिनिधी आणि कर्मचारी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.